नमस्कार मंडळी, या जेवायला.
नमस्कार.
तर आज चिघुरची भाजी करेल पा. मी आमच्या वावरात बांधावर जे आहे ना, तर चिघुरचं झाड आहे.
मोठं
हा, तिथं जाऊन पाहिला chighur आणला.
फांद्या तोडून आणल्या छोटे छोटे त्याच्या,
हा, आणि सोनूच्या मम्मीना, मायना, माया मामीना तो chighur त्या फांद्याचा तोडला, त्याला हा त्याला असे साफ करणं पडतं, दाणे दाणे काढणं पडते त्याची.
स्वच्छ केलं. म्हणजे असे घसाचे घसा असते ना, त्याला चोळून घ्यावं लागतं मस्त, असं मोकळं मोकळं होतो तो.
हा, चोळून त्याला मोकळं मोकळं केलं आणि हम्म हा धुवून घेतलं, ते पाणी गाळून घेतलं, त्यातलं ड्रेन करून घेतलं ते पाणी.
आणि मग झटकून घेतलं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. हा, चाळणीत. हा,
मग कढई ठेवली, कढई गरम झाली, तेल टाकलं, तेल गरम झालं, कांदा टाकला, मस्त कांदा लाल होऊ द्याला. आणि मग त्याच्यात काय टाकलं,
जिरं, वाळेल मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमधून फिरून घेतलं होतं तिखट, ते आबडधोबड ते तिखट टाकलं.
आबडधोबड कांदा लाल झाल्यावर, आणि पुन्हा त्याला कालवून घेतलं चांगलं.
छान असा चांगलं लगे मस्त तळू दिलं त्याला खमंग वास येऊसर. मग त्यात थोडी हळद टाकली. मग हळद परत एकदा हलवून घेतलं, हळद चांगली तळली.
आणि
मग त्याच्यामध्ये हा धुतलेला चाळणीमधला chighur टाकला आणि हलवून घेतलं.
हा
परत वरून मीठ टाकून झाकून ठेवलं.
मीठ शेवटी टाकलं, कारण अगोदरच टाकलं थोडं पाणी सुटतं.
हा हा,
आणि मग त्याला मस्त पाणी सुटलं, अशी वाफ निघायला लागली त्याच्यातून. किती मिनिटं ठेवलं असं आपण याला झाकून?
पाच दहा मिनिटं
हा, पाच दहा मिनिटं बस. त्याला कसं समजायचं की शिजलं म्हणून दाबून पाहायचा का
थोडासा खाऊन पाहायचा.
खाऊन पाहायचा आहे ना, कच्चा कच्चा नाही लागला पाहिजे.
नाही,
तर झाला chighur. आणि chighur जे आहे तर लई हेल्थी आहे, कारण ते रानटी झाड आहे, तर एकदम पोषक राहतो तो.
सिटीनं खूप महाग मिळतो पण.
हा, आमच्याकडं वीस रुपये पावशेर भेटतो बाजारात, पण वावरात असल्यावर कशाला कोण आणन बाजारातून.
हा, आमच्या इथं होतं.
मला तो खूप आवडतो.
कच झाला रे सोन्या?
एक नंबर झाला.
मा कच झाला हो?
नादर.
आजपासून माय बी राहणार आहे आपल्या संग जेवाला. माय आता आमच्यातच आहे, सोनूच्या मम्मीची काळजी घ्यायसाठी, तिच्या वाट्याचं काम करू ला.
आता इकडेच आहे मी.
हा, इकडंच येतो आता आहे ना.
हा,
तर हे बेसन बी येईल.
हे माझ्या देराचीतून आलेले बघा.
हा, आणि ही चिघुरची भाजी आहे, करून पहा, याला काही मसाला लागत नाही, काही नाही काही नाही, आणि लय टेस्टी राहतो.
काहीच काहीच नाही आणि खरंच शरीरासाठी चांगला राहतो असं म्हणते.
हा, आणि आजपासून आम्हाला माठातलं पाणी प्यायला भेटणार आहे.
हे बघा, म्हणून आम्हाला थोडी अडचण झाली बसायला.
बिगर खतामताच आहे ते, बिगर खत बिगर खताचं आहे, चांगलं आहे.
आ
हा, झाड.
झाड आहे ना, ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक असं म्हणायचं आहे मायला.
हा, असं म्हणायचं.
तर माठातलं पाणी एकदम गार, गरिबाचा फ्रीज आमचा रेडी आहे. आणि आम्ही त्या कॅनमधलं पाणी प्यायचो प पोताडं गुंडाळून.
आता नाही पीत.
पण एक व्हिडिओ टाकला तर पाठीमागं ते म्हणले की कॅनमधलं पिऊ नका, प्लास्टिकमधलं काही चांगलं नाही राहत, तर आता माठातलं प्या जाऊ. आणि आम्हाला घरात काही बसायला जागा नाही, कसं तरी ॲडजस्टमेंट करून बसलो आम्ही. तर मा कशी झाली भाजी?
लय छान.
हा, तर आज कांदा आहे. आणि माझ्या चिऱ्या कुठे गेल्या?
बाई सोनूच पप्पा, तुम्ही घेतल्यास नाही खाली.
हा.
सोनूच्या पप्पानीच तयार केल्या बघा या चिऱ्या. आता रोज
हा, याला चिऱ्या म्हणते. हे जे कैऱ्या कापतो ना आपण, टाक बरं याच्यात. बस, बारीक बारीक पातल्या पातल्या कापाच्या आणि दुपारा करायच्या या आणि संध्याकाळी खायच्या, म्हणजे त्या मूर्त्या.
हा
हा हा
आपल्या आंब्याचे.
आपल्या आंब्याची रोज राहणार आहे आता या फ्रेश आंबा.
हा आपल्या वावरातल्या आंब्याच्या आहे. फ्रेश हा कैरी, पण दुपारा करायच्या म्हणजे संध्याकाळ लोक मूर्त्या द्या आणि दोन एक दिवस टिकू शकत्या या, थंड जागेवर ठेवायच्या.
मूर्त्या
पहिले लोक ते गाडग्याचं राहायचं ना, काय म्हणायचे मा त्याला?
त्याच्यात ठेवायचे.
गाडगच म्हणतंय त्याला.
हा, त्या गाडग्यात ठेवायचे तर आठ दिवस राहायच्या. असं लोणच्या लोणचंच राहतं ना एक प्रकारचं, तर एकदम मुरल्यावर भारी लागतं ते.
हा.
हम्म. तर असं आहे मंडळी.
आणखी एक गोष्ट, खेड्यात राहण्याचं म मजा बघा, माणूस जेव्हा खायचं तेव्हा कैरी तोडून आणतो झाडाची. पुन्हा आता chighur बी आम्ही आमच्या झाडाचा आणला, विकत काही आणायचं काम नाही.
हा, लय दिवसाचं येले बरं chighur, पण तोडून आणायला आणि खायलाच टाईम नाही.
बरोबर आहे.
इकडं पळ तिकडं पळ. तर या मग जेवायला, जेवण थंड उरायलं. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.